Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
महिलांच्या आरोग्यासह सक्षमीकरणासाठी महिला शहराध्यक्षांचा पुढाकार, महिला सशक्तीकरणासाठी एक पाऊल पुढे. महिला सशक्तीकरणासाठी एक पाऊल पुढे या उपक्रमाअंतर्गत राष्ट्रवादीच्या महिला शहराध्यक्षा प्राध्यापिका कविता_आल्हाट यांनी पुढाकार घेतला आहे. परिसरातील महिलांच्या आरोग्यासाठी विविध प्रकारचे शिबिर आणि सक्षमीकरणासाठी विविध प्रकारचे प्रशिक्षण वर्ग घेण्यात आले. या उपक्रमाला परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रत्येक महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहणे आवडते. स्वतःच्या कर्तृत्वाने चार पैसे कमवावे असे अनेकांचे स्वप्न असते. त्यासाठी योग्य मार्गदर्शन आवश्यक असते. अन्यथा अनेक महिला छोटे मोठे व्यवसाय सुरू करतात आणि ते बंदही होतात. योग्य निर्णय आणि योग्य मार्गदर्शन मिळाल्यास व्यवसायात यशस्वी व्हायला वेळ लागत नाही. व्यवसाय सुरू करताना काय केले पाहिजे, कुठला व्यवसाय निवडला पाहिजे, डिजिटल मार्केटिंग कसे केले पाहिजे, इथपासून मार्केटिंग कसे शिकायचे, इथपर्यंत सर्व गोष्टींचे मार्गदर्शन महिलांना यावेळी देण्यात आले. या प्रशिक्षण शिबिरामध्ये रुचकर आणि पौष्टिक खाद्यपदार्थ, मोदक आणि विविध प्रकारचे केक याबाबत प्रशिक्षण देण्यात आले. कुटुंबाची जबाबदारी सांभाळताना महिला सर्वप्रथम स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले, ज्यामध्ये कर्करोग तपासणी, डोळे तपासणी, इतर आरोग्य तपासणी करण्यात आल्या. तसेच आरोग्याबाबत डॉक्टरांकडून मार्गदर्शन करण्यात आले. पुढे राष्ट्रवादीच्या महिला शहराध्यक्षा प्राध्यापिका कविता_आल्हाट आपले विचार व्यक्त करताना म्हणाल्या, सशक्तीकरणासाठी एक पाऊल पुढे हा उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आयोजित करण्यात आला असून माझ्या परिसरातील महिलांसाठी हा उपक्रम आपण राबवला आहे. महिला सक्षमीकरण कार्यशाळा ही स्त्रियांचे हक्क, आत्मविश्वास आणि नेतृत्व क्षमता याला नवी दिशा देणारे हे मार्गदर्शन सत्र अनेक महिलांसाठी प्रेरणादायी असणार आहे. तसेच आरोग्याबाबत जनजागृती आणि काळजी तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती असून महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहावयास मिळाला.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.